नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार सर्व विद्यार्थी ज्या दिवसाची वाट बघत होते उत्सुकतेने, तो दिवस आज आलेला आहे. समाज कल्याण परीक्षा जी तुमची 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान TCS company मार्फत आयोजित करण्यात आलेली होती विविध पदाकरिता, यामधील सर्व पदांचा गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण वरिष्ठ आणि कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक पदाची गुणवत्ता यादी संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहोत. कोणाला किती मार्क पडलेले आहेत, एक अंदाजित कट ऑफ किती लागणार आहे, ते संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघावा लागणार आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तत्पूर्वी OOAcademy मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पदाकरिता जी जाहिरात निघालेली आहे, यामध्ये ANM, JNM असेल, स्टाफ नर्स आहे, फार्मसी ऑफिसर, पशुधन पर्यवेक्षक या पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. आणि MPW चे जे विद्यार्थी आता नुकतेच 12वी सायन्स उत्तीर्ण झालेले आहेत किंवा ज्यांचा 12वी सायन्स आहे त्या विद्यार्थ्यांकरिता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच MPW पदाकरिता फॉर्म भरण्याकरिता आपल्याला एक्सटेंड डेट पण वाढून मिळालेली आहे. या बॅच तुम्हाला फक्त 1500 रुपयामध्ये अवेलेबल होणार आहे. 6 मंथ व्हॅलिडिटी असणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, वसई विरार विविध महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत त्याकरिता नक्कीच बॅचचा फायदा होणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे त्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा क्रमांक आहे. तसेच आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लिंकवर जाऊन तिथनं पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. ओके, तर आपण आता पाहणार आहोत social welfare inspector senior and junior याची जी गुणवत्ता यादी आहे त्यामध्ये फर्स्ट क्रमांक म्हणजे याच्यावरती शुभम सरने आहेत, यांचे आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क 102 म्हणजे कमी झालेले, एक मार्क कमी झालेला आहे. त्यानंतर स्वप्नील मोरे मॅडम, मोरे सर आहेत, 122 चे 143 मार्क झालेले आहेत. रॉ मार्क आहे, रॉ स्कोर म्हणजे तुम्ही ज्यावेळेस एक्झाम दिलेली आहे फर्स्ट सेकंड आन्सर की नुसार तुमचा जो रॉ स्कोर आहे आणि आफ्टर नॉर्मलायझेशन स्कोर हे दोन्ही पण स्कोर आपण चेक करत आहोत. काही विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले आहेत, कोणाचे कमी झालेले आहेत, त्यानुसार तुमचं जे फायनल लिस्ट लागणार आहे कॅटेगरी वाईज 15 ते 20 दिवसानंतर डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत तेजस गायडर आहेत, त्यांचे 80 मार्क आहेत. त्यानंतर प्रीतम गेडम आहेत, 129 चे 134 मार्क मिळालेले त्यांना. त्यानंतर पुढचे उमेदवार आहेत चैतन्य हाटकर, 120 मार्क होते त्यांचे, 120 चे 143 म्हणजे 23 मार्क इन्क्रीज झालेले आहेत. आता हे जे नॉर्मलायझेशन झालेलं आहे सेकंड आन्सर की नंतर ज्या विविध शिफ्टमध्ये TCS company मार्फत तुमची परीक्षा आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये काठिण्य पातळी ज्या विद्यार्थ्यांना पेपर खरंच अवघड आलेला आहे त्यांचे मार्क वाढलेले आहेत आणि ज्यांचा पेपर सोपा होता त्यांचे मार्क थोडेफार कमी झालेले आहेत. ओके, तर त्यानंतर नेक्स्ट आहे आपलं पाहणार आहोत आपण जे टॉपचे स्कोर आहेत, ज्यांना 140 150 मार्क मिळालेले आहेत त्यांचे नाव आपण चेक करणार आहोत. यामध्ये 141 वरती उमेदवार आहेत विश्वजित घोरपडे सर आहेत, यांना 123 चे 141 मार्क झालेले आहेत. अभिनंदन यांचा, सिलेक्शनच्या दृष्टीने यांचा विचार होऊ शकतो. ओके, त्यानंतर पुढचा आहे उमेदवार आहेत 141 नंतर आपल्याला हायेस्ट स्कोर बघायचे आहेत, कोण कोण कोणत्या विद्यार्थ्यांना. 148 वर एक विद्यार्थी आहेत, यांचं शुभ नाव आहे आशिष इंगोले, आशिष भगवानराव इंगोले यांचे 133 मार्क होते, 133 चे 148 मार्क झालेले आहेत. यांचं पण सिलेक्शन 100% होणार आहे. त्यानंतर पुढे आपण पाहणार आहोत 148 प्लस ज्यांना मार्क आहेत, स्कोर जे लिस्ट आहे तुमची नॉर्मलायझेशन नंतर खूप मोठी आहे, प्रत्येकाचे नाव रीड करणं शक्य होणार नाही, परंतु जेवढं आपल्याला पॉसिबल आहे हायेस्ट स्कोर ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्यांचं आपण नाव डिक्लेअर करणार आहोत, तुम्हाला सांगणार आहोत. आणि हे पीडीएफ जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक पण दिलेली आहे, प्लस तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करता येईल, Telegram वरती या सर्व पीडीएफ शेअर करण्यात येणार आहे. Telegram चं पण लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्यानंतर पुढचे उमेदवार आपल्याला मिळत आहेत 115 120, तर हे रेंज तर कॉमन आहे, आपल्याला फक्त बघायचे आहे टॉप मधले स्कोर. तर यामध्ये सेकंड याच्यावरती 140 वरती उमेदवार आहेत गोविंद उमरे यांचे 130 चे 148 झालेले आहेत. त्यानंतर सेकंड जे आहेत 148 वरती तुषार पवार, तुषार विजय पवार यांचे 140 चे 148 मार्क वाढलेले आहेत, 8 मार्क त्यांचे इन्क्रीज झालेले आहेत. ओके, अभिनंदन त्यांचं डबल अकॅडमी तर्फे, कारण की जे टॉपचे जो स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांचा सिलेक्शन 100% होणारच आहे. त्यामुळे त्यांचा जो आतापर्यंतचा जो अभ्यास आहे परत 148 वरचा आहे, त्यांनी मेहनत घेतलेली आहे, त्याचं त्यांना नक्कीच हे फळ मिळालेलं आहे. पालेश नांदेकर आहेत, यांचे 134 चे 148 मार्क झालेले आहेत. ओके, वाढलेले मार्क आहेत. त्यानंतर पुढचे उमेदवार पाहणार आहोत आपण. 148 प्लस आपल्याला अजून उमेदवार मिळालेला नाहीये, असू शकतात. चांगले स्कोर आलेला आहे बऱ्याच विद्यार्थ्यांचे, पेपर पण थोडा टफ होता, निगेटिव्ह मार्किंग पण होती या एक्झामला, त्यामुळे मार्क पण 141 नंतर 149. ओके, 148 नंतर आपल्याला पुढचा जो उमेदवार मिळालेला आहे प्रदीप वाघमाले, तानाजी वाघमाले आहेत, 139 चे 149 मार्क यांचे झालेले आहेत, म्हणजे 10 मार्क वाढलेले आहेत. ओके, छान, अभिनंदन. त्यानंतर पुढचा आहे उमेदवार, यांचे जे मार्क आहेत 149 प्लस आपल्याला चेक करायचे आहेत की कोणत्या उमेदवाराला मिळालेले आहेत. 140 तर बऱ्याच उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असणार आहे.
148 वर पण परत उमेदवार आहेत हेमंत तिटवे यांना 148 मार्क आहेत. परत 153. ओके, आतापर्यंतचा टॉपचा स्कोर, त्यांचं शुभ नाव आहे आकाश भांगे, आकाश वैजनाथ भांगे, 137 चे 153 मार्क मिळालेले आहेत त्यांना. यांचं डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण त्यांचा शुअर ओपन मधनं सिलेक्शन होणार आहे ज्युनियर किंवा सिनियर सोशल इन्स्पेक्टर म्हणून. छान पोस्ट आहे, क्लास 2 च्या लेवलची पोस्ट आहे, त्यामुळे खूप छान तुमचं जे अभ्यास तुम्हाला नक्की ह्या ठिकाणी फळ मिळालेलं आहे. जे परिश्रम तुम्ही केलेले आहेत, बरेच विद्यार्थी बॅच जॉईन केले होते, त्यांचे पण चांगले स्कोर आलेले आहेत. आता त्यांचा पण आपण पुण्या या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करणार आहोत. जे गुणवंत विद्यार्थी आहेत, फायनल सिलेक्शन लिस्ट पण याच मंथ मध्ये तुमची डिक्लेअर होणार आहे. ठीक आहे, तर बरेच आपण बघितलेले आहेत विद्यार्थ्यांचे मार्क 153, 140 आहेत, 141 मार्क आहेत. खूप सारे लिस्ट ही मोठी आहे, कारण जेवढे विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, ज्यांना 45% म्हणजे 200 पैकी 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आलेले आहेत त्यांचे नाव डिक्लेअर आहे. तर आपल्याला परत एकदा नवी मुंबई असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, ANM JNM करिता किंवा सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे MPW फक्त 12वी सायन्स विद्यार्थ्यांना ज्यांचं झालेलं आहे त्यांना फॉर्म भरता येणार आहे. तांत्रिक विषयासहित बॅच आहे, 1500 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. आणि यामध्ये जे कोर्सचे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. दोन्हीही नंबर अकॅडमीचेच आहेत, तुम्ही कोणत्याही नंबरवरती कॉल करू शकता. तसे आपल्याला हे जे रिझल्ट अपडेट दिलेला आहे ते नक्की आवडलं असेल, तुम्हाला लाईक करायचं आहे व्हिडिओला, तसेच शेअर करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.